दाभाडी येथील किसन जयराम निकम विद्यालयात विद्यार्थ्यांच्या आगमनाने वर्षभरानंतर शालेय परिसर पुन्हा एकदा गजबजून गेला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व शाळा बंद झाल्यामुळे शाळेचे आवार सुनेसुने झाले होते. शाळा सुरू कधी होणार याविषयी अनेक तर्क वितर्क लढवले जात होते. शाळा सुरू होण्याबाबत अनेक तारखाही जाहीर झाल्या, परंतु शाळा सुरू होत नसल्याने शिक्षक, विद्यार्थी, पालकांमध्ये चिंता व्यक्त केली जात होती. अखेर 9वी ते व 10वीचे वर्ग 4 जानेवारी पासून सुरुवात झाली आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांचे संमतीपत्र घेऊन आलेल्या सर्व विद्यार्थ्यांची थर्मल टेस्टिंग घेऊन तसेच सॅनिटायझरचा वापर करून सुरक्षित अंतराचे सर्व नियम पाळून वर्गात बसवण्यात आले. अशा प्रकारे शाळेत विद्यार्थ्यांच्या आगमनाने वर्षभरानंतर शालेय परिसर पुन्हा एकदा गजबजून गेला होता. या दरम्यान घेतलेला प्रबंधभूमीने एक छोटासा आढावा.
लॉकडाऊनमुळे आम्हाला अभ्यासाचा प्रॉब्लेम येत होता, पण आता शाळा उघडल्यानंतर आमच्या अडचणी दूर झाल्या. सर्व नियम पाळून आम्ही शाळेत येत आहोत. ऑनलाईन अभ्यास चालूच होता, पण शाळा उघडून चांगलंच झालं.
आमच्या शाळेत भरपूर काही शिकवलं जायचं, पण ऑनलाईन पण मग काही कळायचं नाही ना, थोडंफार म्हणजे कळायचं बा, पण मग आता शाळा चालू झाल्या, मग आम्हाला आनंद होतो आहे. म्हणजे आमचे मित्रमैत्रिणी एकत्र आले, आम्हाला आमचा बेंच मिळाला. म्हणजे आमच्या शाळेत मास्क, सॅनिटायझर लावून सर्वजण एकदम शासनाचे पालन करून सर्व शाळेत येतात.
नमस्कार, मी रमेश मानकर, मुख्याध्यापक, किसन जयराम निकम विद्यालय दाभाडी. गेल्या मार्च महिन्यापासून कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे शाळा बंद होत्या. आमच्या विद्यालयाने शाळा जरी बंद असल्या तरी मुलांचा ऑनलाईन आणि ऑफलाईन शिक्षण हे चालू ठेवलं होतं. विविध असे उपक्रम आम्ही चालू ठेवले होते. परंतु तरीही ग्रामीण भाग म्हटला की ऑनलाईनची जी साधनं असतात ती साधनं मुलांकडे उपलब्ध नसल्यामुळे साहजिकच 40 ते 45% विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहत होते. त्यामुळे आम्ही ते तरीही ते शाळाबाह्य होऊ नये म्हणून त्यांना आम्ही ऑफलाईन शिक्षण हे देत होतो, त्यांना स्वाध्याय देत होतो. परंतु मनाला पाहिजे तसा तो ते समाधान मिळत नव्हतं. परंतु आता मात्र ह्या काळामध्ये शासनाने जो निर्णय घेतला प्रत्यक्ष शाळा सुरू करण्याचा, तो अत्यंत समाधानकारक असा आहे. आम्हाला खूप आनंद वाटला शिक्षकांना की पुन्हा अजून आपल्या शाळेमध्ये ही लहान मुलं पुन्हा एकदा ही त्यांचा आवाज, त्यांचा किलबिलाट हा पुन्हा सुरू होणार आहे. आणि आम्हाला प्रत्यक्ष खडू आणि फळा ही साधने खूप महत्त्वाची आहेत. ऑनलाईन शिक्षण जरी शासनाने चालू केलं होतं, मात्र त्याचा पाहिजे तसा तो फरक पडत नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी नाराज होती, पालकांमध्ये चिंता होती. मात्र आता शासनाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी पुन्हा अगदी 4 जानेवारीपासून प्रत्यक्ष वर्ग सुरू करण्यास परवानगी दिली. आम्ही सॅनिटायझर, मास्क, सोशल डिस्टन्स या शासनाचे जेवढे नियम आहेत या सर्व नियमांचं पालन करून आम्ही आजपासून प्रत्यक्ष इयत्ता 9वी आणि 10वीचे वर्ग सुरू करत आहोत. शासनाचे सर्व नियम हे पाळले जातील आणि विद्यार्थ्यांना त्यांचा जो पाठ्यक्रम आहे हा शिकवण्याचा आम्ही सर्व शिक्षक प्रयत्न करणार आहोत, 100% प्रयत्न करणार आहोत, त्यांचा अभ्यासक्रमही पूर्ण करणार आहोत. इयत्ता 9वी 10वीला शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांची म्हणजे मी मुख्याध्यापकापासून तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपासून आम्ही RT-PCR ही चाचणी केलेली आहे आणि या RT-PCR चाचणीनुसारच आम्ही तिथे शिक्षक आणि इतर वर्ग त्या ठिकाणी आम्ही आज सुरू करणार आहोत. पुन्हा एकदा मी शासनाला धन्यवाद देतो आणि ग्वाही देतो की आम्ही पूर्णपणे विद्यार्थ्यांचं शिक्षण, त्यांचा पाठ्यक्रम हा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार, 100% प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.